नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, मनुष्याला विधात्याने दिलेली सुंदर देणगी म्हणजे आयुष्य आहे. म्हणजे जन्म आणि मृत्यू या दोघांमधला जो प्रवास आहे त्यालाच आयुष्य असे म्हणतात. म्हणजे नशिबात काय आहे हे कोणाच्या जरी हातात नसलं तरी मिळालेलं जीवन आनंदाने जगणं हे मात्र नक्कीच आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे जीवन आनंदात कसं जगता येईल हे सांगण्याचा प्रयत्न आजच्या कवितेतून केलेला आहे. कवितेचं नाव आहे आयुष्य. आयुष्य हे सुंदर आहे, बागेतल्या फुलाप्रमाणे फुललेलं आणि सुगंध देणारं आहे. इंद्रधनुष्याप्रमाणे रंगीबेरंगी आणि आकर्षक आहे. चांदण्याप्रमाणे चमकणारं आणि आनंद देणारं आहे. फणसाप्रमाणे काटेरी असलं तरी गऱ्याप्रमाणे गोडही आहे. वाहत्या झऱ्याप्रमाणे निर्मळ आणि धबधब्यासारखं खळखळणारे सुद्धा आहे. दुःखाची वळणदार रस्ते असले तरी ते सुखापर्यंत घेऊन जातील. बरे वाईट अनुभव येतच राहतील, फक्त जिद्द असू द्या. असं सुंदर आयुष्य मोकळेपणाने जगायला शिका आणि माणसातला सुद्धा देव पाहायला शिका. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.